चला नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुम्हाला सप्टेंबरचा हप्ता कधी मिळणार आहे? बघा, लाडकी बहीण योजना सप्टेंबर महिन्याचा हप्ता कधी मिळणार आहे? पंधराशे रुपये. त्याच्यासोबत eKYC केली तरच तुम्हाला हप्ता मिळणार आहे का? जर eKYC तुमची झाली नाहीये, समजा तुमचा हप्ता ज्या तारखेपर्यंत येणार त्या तारखेपर्यंत तुमची eKYC जर झाली नाही तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत का? या सगळ्या प्रश्नाची उत्तरं, त्यासोबत तुमचा सप्टेंबर महिन्याचा हप्ता कोणाला मिळणार आहे? eKYC झाली त्यांना मिळणार आहे का? ज्यांची eKYC झाली नाही त्यांना नाही मिळणार का? या सगळ्या प्रश्नाचे उत्तर मिळणार. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. ओके, चला आता बघूया पंधराशे रुपये हे जे सप्टेंबर महिन्याचे आहे कोण कोणाला मिळणार. सगळ्यात नंबर एक, तुमची eKYC झाली का नाही त्याची कमेंट करा पहिली. सगळ्यात महत्त्वाचा तुमचा हा जो हप्ता आहे सप्टेंबर महिन्याचा, तुम्हाला पंधराशे रुपये मिळण्याच्या सगळ्यात अगोदर म्हणजे तुम्हाला ही या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला देणं गरजेचं आहे. तो प्रश्न म्हणजे तुमची eKYC झाली का नाही त्या प्रश्नाचं उत्तर पाहिजे. ठीक आहे, चला eKYC झाली का मला स्पष्टपणे सांगा. eKYC झालेली आहे का तुमची? कोण आहे ज्यांची eKYC झालेली नाही आहे किंवा कोण आहे ज्यांची eKYC झाली? ज्यांची eKYC झाली असेल तर त्यांनी eKYC झाली म्हणून मेसेज करा, कमेंट करा. ज्यांची नाही झाली त्यांनी नाही करा. कारण जर पाहिलं असेल तर या तुमच्या दोन कोटी एक सदतीस लाख जेवढ्या महिला आहेत, ठीक आहे, दोन कोटी एक सदतीस लाख प्लस महिला असतील, एवढ्या ज्या महिला आहेत यापैकी जर टक्केवारीमध्ये विचार केला तर दहा टक्के महिला असू शकतात, दहा टक्के, फक्त दहा टक्के महिला असू शकतात ज्या महिलांची eKYC झालेली आहे. किती? दहा टक्के, शंभर पैकी दहा टक्के एवढ्या म्हणजे नव्वद टक्के महिला अजून ए के वाय KYC पासून वंचित आहे. मग तुम्ही फक्त एक कमेंट करा की तुमची eKYC झालेली आहे का? सर आमची eKYC झालेली आहे. ज्यांची नाही झाली त्यांनी सांगा की आमची eKYC नाही झालेली आहे. ठीक आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं. आता समजा eKYC जर झाले नाही तर पैसे येणार नाहीत का? म्हणजे पंधरावा हप्ता पंधराशे रुपये कधी मिळणार आहे त्या पाहण्या अगोदर तुमची eKYC जर झाली नाही तर पैसे मिळणार नाहीत का? हे सुद्धा प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळणार आहे, काळजी करू नका, शेवटी सगळं घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आता पंधरावा जो हप्ता आहे हा पंधराशे रुपये तुम्हाला कधीपर्यंत तुमच्या खात्यात येणार? पंधरावा हप्ता हा पंधराशे रुपये येणार आहे, ठीक आहे, जास्त येणार नाहीये, एकवीसशे रुपये दोन हजार सव्वीस पर्यंत येतील. परंतु सध्याच्याला तुम्हाला पंधरावा हप्ता सप्टेंबर महिन्याचा, ठीक आहे, तो पंधराशे रुपये येणार आहे. आणि कधी मिळणार आहे? आजपर्यंत सगळे जर हप्ते पाहिले तर तुमचा जो काय जी आर येतो, ठीक आहे, तुमचा जी आर आल्याच्या नंतर साधारणतः एक पाच दिवस, तीन दिवस, दोन दिवसामध्ये हप्ता येतो. आणि शक्यता आजपर्यंत सगळ्या हप्त्याचं जर पाहिलं असेल तर एक दहा तारखेच्या आतमध्ये आजपर्यंत सगळ्यांना पैसे मिळाले, म्हणजे दहा सप्टेंबर या तारखेपर्यंत तुम्हाला जो हप्ता आहे तो येणं अपेक्षित आहे. आज तारीख आहे तुमची एक सॉरी एक ऑक्टोबर आहे, दहा ऑक्टोबर पर्यंत तुम्हाला हप्ता येईल. किती? दहा ऑक्टोबर पर्यंत.
म्हणजे सप्टेंबर महिन्याचा जो तुमचा हप्ता आहे तो दहा ऑक्टोबर पर्यंत तुमच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतो. मग तोपर्यंत जर दहा तारखेपर्यंत तुमची eKYC नाही झाली तर तुम्हाला पैसे येणार नाहीत का? काळजी करू नका. बघा, पंधरावा हप्ता पंधराशे रुपये तुम्हाला eKYC नाही झाली तरीही दहा ऑक्टोबर पर्यंत येईल का? तर हो, येणार आहे. म्हणजे दहा ऑक्टोबरला या दिवसापर्यंत तुमची eKYC प्रक्रिया पूर्ण झालेली नसेल तरीही तुम्हाला हा जो पंधरावा हप्ता आहे तुमचा सप्टेंबर महिन्याचा तर तो येणार आहे. सगळ्यांना सरसकट पंधराशे रुपये मिळणार आहेत. केवायसी केलेले असू द्या किंवा ज्यांची केवायसी नसेल झाली अशा सगळ्या महिलांना पंधराशे रुपये मिळणार आहेत. समजा दहा ऑक्टोबर पर्यंत तुमची eKYC नसेल झाली हरकत नाही, काळजी करू नका, आरामशीर केवायसी करा. केवायसी मध्ये चूक करू नका. केवायसी मध्ये जर चूक केली, आधार क्रमांक दुसऱ्याचा टाकला, ठीक आहे, असा अजिबात करू नका. जी तुम्हाला माहिती ती ओरिएंटेड आणि ओरिजिनल माहिती भरा, नाहीतर तुम्हाला दोन महिन्याच्या नंतर एक रुपयाही मिळणार नाही. लाडक्या बहिणीतून अपात्र होणार, घरी बसाल, पैसे मिळणार नाही. लक्षात ठेवा, पंधराशे रुपये तुम्हाला प्रति महिन्याला यायचे असेल तर eKYC ला घाई गडबड करू नका. सध्या ओ टी पी येत नाही, साईट चालत नाही, काळजी करू नका. तुमच्याकडे अवधी आहे. अवधी किती आहे तर वीस नोव्हेंबरचा अवधी आहे. या वीस नोव्हेंबरपर्यंत कधीही तुम्ही eKYC करा, तोपर्यंत तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे येत राहतील. केवायसी झालेले असू द्या किंवा झालेले नसू द्या, काही प्रॉब्लेम नाही. आता सुद्धा दहा ऑक्टोबरपर्यंत तुमची eKYC नसेल झाली, काळजी करू नका, पैसे तुम्हाला येतील. ज्यांची केवायसी झाली त्यांना सुद्धा येतील, ज्यांची नाही झाली त्यांना सुद्धा येणार आहे. जी आर कधी येणार आहे तर बघा, आजपर्यंत सगळे जी आर आहे. साधारणतः एक दोन ते एक सात, ठीक आहे, दोन ते सात तारखेच्या मध्ये आजपर्यंत सगळे जी आर आहे ते आलेले आहेत, दोन ते सात तारखेपर्यंत. याच्यामध्ये कधीही तुमचा उद्या जी आर येऊ शकतो, परवा येऊ शकतो, कधी. आणि जी आर आल्याच्या नंतर साधारणतः दोन दिवसामध्ये, दोन दिवसात जी आर आल्यानंतर दोन दिवसामध्ये किंवा तीन दिवसामध्ये किंवा चार दिवसामध्ये तुम्हाला पैसे आजपर्यंत मिळालेले आहे. म्हणजे समजा दोन तारखेला जी आर आला तर त्याच्या चार दिवसात तुम्हाला पैसे मिळतील, तीन तारखेला जी आर आला तर चार दिवसात पैसे मिळतील, ठीक आहे, म्हणजे सात तारखेला पर्यंत पैसे मिळतील. चार तारखेला जी आर आला तर नऊ तारखेपर्यंत पैसे मिळतील, पाच तारखेला जी आर आला तर दहा तारखेपर्यंत तुमच्या खात्यामध्ये पैशाचं वितरण होऊ शकतं, ठीक आहे. म्हणजे एकंदरीत दहा ऑक्टोबरपर्यंत तुम्हाला सप्टेंबर महिन्याचे पैसे सगळ्यांना मिळतील. जी आर सुद्धा दोन ते सात तारखेपर्यंत येईल, ठीक आहे. eKYC कधीपर्यंत करायची आहे तर त्याची तारीख वीस नोव्हेंबरपर्यंत तुम्हाला eKYC करायची आहे. या वीस नोव्हेंबरपर्यंत eKYC केल्यानंतर सप्टेंबर महिन्याचा पंधरावा जो हप्ता आहे तो पंधरावा तुम्हाला पंधराशे रुपये मिळणार आहे दहा ऑक्टोबरपर्यंत. कधीपर्यंत? दहा ऑक्टोबर.
आणि हा ऑक्टोबर महिन्याचा हप्ता तुम्हाला नोव्हेंबरच्या दहा तारखेपर्यंत मिळणार आहे. म्हणजे लक्षात ठेवा, तुम्हाला सप्टेंबरचे पंधरावा हप्ता आणि सोळावा हप्ता, म्हणजे तुमची eKYC जरी नसेल झाली तर पंधरावा सुद्धा मिळणार आहे, सोळावा सुद्धा मिळणार आहे. परंतु पुढचे जे हप्ते तुमचे सतरावा हप्ता असेल, अठरावा हप्ता असेल, एकोणीसावा हप्ता असेल, विसावा हप्ता असेल, याच्या पुढचे सगळे जे हप्ते तुमची eKYC प्रक्रिया नसेल झाली तर तुम्हाला अजिबात मिळणार नाही. लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचं, सगळं एकदम बेसिक पासून डिटेलमध्ये तुम्हाला माहिती सांगतो, एवढी माहिती तुम्हाला कोणीच देत नाहीये. पंधरा हप्ता दहा ऑक्टोबर पर्यंत तुम्हाला मिळेल, मिळेल झाले तर ते मिळेल, लक्षात ठेवा. कितीपर्यंत? पंधरा हप्ता दहा ऑक्टोबर पर्यंत तुमच्या खात्यामध्ये वितरण, आतापर्यंत जसे काही तुम्हाला पैसे आले तेच पैसे येतील. ह्याच्यात काही महिला असतील ज्यांचे पैसे बंद झालेले होते, बंद झालेले होते म्हणजे त्यांना मेचा हप्ता आला नाही, जूनचा नाही आला, जुलैचा नाही आला, ऑगस्टचा नाही आला, अशा ज्या महिला असतील आणि त्यांची जर eKYC त्यांची जर eKYC पूर्ण झालेली असेल, लक्षात ठेवा, eKYC त्यांनी पूर्ण केलेली असेल तर आणि त्या पात्र झाले असतील तर लक्षात ठेवायचं तुमच्या खात्यामध्ये पैशाचं वितरण होईल. म्हणजे सप्टेंबर महिन्याचा जो हप्ता दहा ऑक्टोबर पर्यंत मिळणार आहे तो तुम्हाला येणार आहे, येऊ शकतो, शक्यता मोठ्या प्रमाणात आहे. ज्या सव्वीस लाख भगिनी अपात्र केल्या होत्या, सव्वीस लाख, ठीक आहे, या सव्वीस लाख महिला अपात्र केल्या, त्यांची जर eKYC झाली असेल तर त्यांना हा तुमच्यासोबत जो पंधरावा हप्ता आहे त्यांना सुद्धा मिळणार आहे, यात कुठली शंका नसणार. ठीक आहे, पंधरा हप्ता कधी दहा ऑक्टोबर पर्यंत मिळण्यासाठी मोठ्या प्रमाणात चान्सेस. eKYC O T P येत नाही, काळजी करू नका. एक सकाळच्या वेळेला काही जणांनी सकाळी चार वाजता भरलेला आहे, दोन तीन वेळेस एकदा ट्राय नका करू, चार पाच वेळेस ट्राय करा ना, पाच पाच मिनिटांनी दहा दहा मिनिटांनी ट्राय करा. काही जणांनी दुपारी भरलाय, दुपारी ट्राय केलाय, भरला आहे त्यांचा, काही जणांचा रात्री सुद्धा, कारण पर्याय नाही सध्याच्याला तेच आहे. अजून दोन दिवस तुम्हाला वेट करावं लागणार आहे, तोपर्यंत तुम्हाला एक सकाळी लवकर, दुपारी किंवा संध्याकाळी चार दिवसातले चार पाच वेळेस ते काम करावं लागणार आहे. ओ टी पी येत नाही, काळजी करू नका, व्यवस्थित सगळी माहिती भरा ज्यावेळेस तुम्हाला करायचं आहे. केवायसी आधार नंबर पतीचा किंवा वडिलांचा टाकायचा आहे, अजून त्याच्या संदर्भात नवीन अपडेट आलेले नाहीये. बघा, ज्यांचे पती आहेत, ठीक आहे, पती वारलेले आहेत, मग कुणाचा आधार नंबर टाकायचा, किंवा घटस्फोट घेतलेला आहे त्या महिलाने, मग कुणाचा आधार नंबर टाकायचा, किंवा अविवाहित आहे, वडीलच नाही, वडील वारलेले आहे, मग त्या महिलाने मुलीने कुणाचा आधार नंबर, आईचा टाकायचा आहे का, मग इकडे पती नाही तर मग आईचं चालणार आहे का, किंवा घटस्फोट घेतला तिला वडील पण नाहीत आणि नवरा पण नाही, मग अशा वेळेस मग तिने आधार क्रमांक कुणाचा टाकायचा आहे. तर या संदर्भामध्ये अजून कुठल्याही प्रकारे नवीन अपडेट आलेले नाहीये. अपडेट आली की तुम्हाला नक्की त्या संदर्भात माहिती देईल. ठीक आहे, तत्पूर्वी सध्याच्याला तुम्ही काही करू नका, कारण ती अपडेट आलेलीच नाहीये. येत्या आठ दिवसामध्ये एक अपडेट येण्यासाठी मोठी एक चान्सेस आहे. आता बघा, तुम्हाला हे मागच्या वेळेस सांगितलं, सकाळी चार ते पाच याच वेळेला तुम्हाला करायचंय, कारण त्या वेळेला साईडवरती जे काही भेट देणार असतात, eKYC करणार असतात, ती संख्या कमी असते. त्यामुळे चार पाचच्या वेळेला बघा, दुपारच्या एखाद्या वेळेला बघा, रात्रीच्या एखाद्या वेळेला बघा, तुमच्या वेळेनुसार बघा.
ओ टी पी आला, ई के वाय सी झाली आणि सक्सेसचा मेसेज आला तर संपलं तुमचं. त्या ठिकाणी तुम्हाला काहीच काळजी करायची गरज नाही, पण ई के वाय सी करून घ्या, त्याच्याशिवाय सध्याच्याला पर्याय नाही. हे हप्ते येतील पण पुढचे हप्ते येणार नाही. वीस नोव्हेंबरच्या आतमध्ये तुम्हाला ई के वाय सी करायचे आणि ई के वाय सी करणं बंधनकारक. हा व्हिडिओ आवडला असेल यात कुठली शंका नाही, त्यामुळे तुम्ही अनेक जण आहेत चॅनल लाईक करत नाहीत, नक्की लाईक करून द्या. जे काही महिला भगिनी आहेत खूप वाट बघतायत ई के वाय सी संदर्भात अनेक त्यांचे प्रश्न आहेत, ती त्यांना उत्तर मिळत नाही. या व्हिडिओमध्ये सगळ्या प्रश्नाला उत्तर मिळतील, त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्या महिलांपर्यंत नक्की शेअर करा. तुमचे व्हॉट्सअपचे ग्रुप असतील, टेलिग्रामचे ग्रुप सगळे जॉईन करा. आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल, तो सुद्धा जॉईन करा. तिथं सगळी तुम्हाला महत्त्वाची माहिती मिळते. आणि चॅनलला नवीन आहेत अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की एकदा सबस्क्राईब करून द्या. ठीक आहे, चला थांबतो.